संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. कर्जाच्या बोजाखाली हतबल आरग येथील शेतकऱ्याची द्राक्ष बागेवर कुऱ्हाड. निसर्गाचा कोप आणि प्रशासनाची उदासीनता यामुळे हतबल झालेल्या एका शेतकऱ्यावर आपल्या 3 वर्षाच्या जीवाभावाच्या द्राक्ष बागेवर स्वतःच्या हाताने कुऱ्हाड चालवण्याची अत्यंत हृदयद्रावक वेळ आली आहे. मिरज तालुक्यातील आरग येथील शेतकरी दादासो शिवाप्पा माळी यांनी पोटच्या मुलाप्रमाणे जपलेल्या बागेला अपेक्षित फळधारणा न झाल्याने आणि कर्जाचा डोंगर वाढल्याने हा कठोर आणि वेदनादायी निर्णय घेतला. 3 वर्षाची मेहनत मातीमोल दादासो माळी यांची आरग येथे 1 एकर द्राक्ष बाग आहे. गेल्या 3 वर्षापासून त्यांनी या बागेसाठी अपरिमित कष्ट घेतलं. केवळ या वर्षात त्यांनी बागेसाठी सुमारे 2.5 ते 3 लाख रुपये खर्च केले होते. परंतु ऐनवेळी झालेल्या अतिपावसामुळे बागेला अपेक्षेनुसार फळधारणा झालीच नाही. लाखो रुपयांचा खर्च करूनही हातात काहीच न आल्याने आणि डोक्यावर कर्जाचा बोजा वाढत गेल्याने माळी यांना बागेच्या मुळावर घाव घालण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरला नाही. या घटनेने शेतातील नैराश्याचे आणि शेतकऱ्याच्या हताशपणाचे वास्तव पुन्हा एकदा समोर आणले आहे. या बागेच्या नुकसानीचा पंचनामा सुमारे 1.5 महिन्यापूर्वी झाला होता. मात्र आजपर्यंत प्रशासनाकडून नुकसान भरपाईसाठी कोणतीही ठोस मदत माळी यांना मिळाली नाही. प्रशासनाच्या मदतीने बाग तोडण्याचा खर्चही भागत नाही, अशी खंत दादासो माळी यांनी दुःखी अंतःकरणाने व्यक्त केली. प्रशासनाच्या ढिसाळ आणि वेळकाढू कारभाराने शेतकऱ्याला काहीच मिळत नाही. अशा परिस्थितीत हताश होऊन त्यांनी अखेर बागेला तोडण्याचा काळजावर दगड ठेवून निर्णय घेतला. दादासो माळी यांच्या या घटनेने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या मोठ्या आर्थिक संकटाची दाहकता दाखवून दिली आहे. अतिवृष्टी आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे होणारे नुकसान, त्यात प्रशासनाचा वेळकाढूपणा यामुळे शेतकऱ्याचे जीवन असहाय्य झालं आहे. संबंधित शेती विभागाने या गंभीर बाबीची तातडीने दखल घ्यावी आणि दादासो माळी यांच्यासारख्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी त्वरित आणि भरीव मदत जाहीर करावी, अशी जोरदार मागणी आता सर्व स्तरातून होत आहे.
चालू वर्षी अवकाळी पावसामुळे द्राक्षबागेचे फार मोठे नुकसान झाले आहे. ह्या आमची एक एकराचा प्लॉट हो अवकाळी पावसामुळे पूर्ण 100% गेला आहे. हा प्लॉट जवळजवळ आम्ही लाख 1.5 लाख रुपये गडी माणसं औषधाचा खर्च करूनही हाताशी लागला नाही. शासनाने केलेला पंचनामा, त्याची मदत अजून मिळाली नाही, पण ती मिळणारी मदत पण ही तुटपुंजी आहे. त्या मदतीमध्ये ही झाडं तोडायचा पण खर्च निघत नाही शेतकऱ्यांचा. अशा वेळी शेतकरी पूर्ण आर्थिकदृष्ट्या हतबल, मानसिकदृष्ट्या हतबल झाला आहे. अशा शेतकऱ्याला थोडीशी मदतीची, आधाराची गरज आहे. ही आधार गव्हर्नमेंटनं शेतकऱ्यांना द्यावा ही आमची सरकारकडे विनंती आहे.